नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अशी बनवा बोंबील बटाट्याची भाजी. तुम्ही 2 चपातीऐवजी 4 चपाती नक्की खाणार, इतकी छान बनते. आणि हो मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक नक्की करा. चला तर आता बघा आपण साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत. तर आपल्याला हे बोंबील अजून धुवायचे आहेत बरं का. बटाटे आहे ते कापून घेतले, साल काढलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवून घेतलेत. त्यानंतर 2 मोठे कांदे चिरून घेतलेत बारीक, टॅमॅटो आहेत 2 चिरून घेतलेले, अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता आपण कढई घेतलेली आहे, कढई ठेवलेली आहे गॅसवरती. बघा आता तेल पण आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात. तर मी तेल ओतून घेतलेलं आहे. आता मी गॅस परत चालू करत आहे. तेल जास्त गरम झालं होतं, मी गॅस बंद केलेला होता. आता हे बोंबील आहेत, हे बघा, हे ते 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत, त्याच्यामध्ये रेती असते लागलेली. आता पाहू शकता आपण तेल हे छान गरम झालेलं आहे. आता पहिले आपण ना बोंबील थोडेसे तेलात चांगले परतवून घ्यायचे आहेत थोडा वेळ. आता बघा बोंबील हे छान परतवून झालेले आहेत, खूप जास्त परतवलेले नाही आहेत, थोडेसे परतवून घेतलेत. आता आपण यामध्ये जे कांदे कापून घेतलेले आहेत हे सुद्धा टाकायचे आहेत आणि हे पण छान परतवून घ्यायचे आपल्याला. कांदे आपण थोडेसे बोंबील परतवून घेतल्यानंतर कांदा पण तसंच थोडासा मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. तर बघा मस्त असा आपला कांदा आणि बोंबील हे छान परतवून झालेत. कांदा असा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये जे बटाटे आहेत हे सुद्धा आपण बटाटे यामध्ये टाकायचे आहेत आणि बटाटे तेलाबरोबर कांद्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे, छान थोडे फ्राय करायचे त्यांना. म्हणजे बटाटे चांगले फ्राय झाले ना का भाजी खूप टेस्टी लागते आणि शिजायला सुद्धा वेळ लागत नाहीये. तर आपण एखाद मिनिट झालेला आहे आणि एखाद मिनिटानंतर बघा बटाटे पण छान असे परतून झालेत. आता सर्व आपण छान एकजीव करून घेतलेला आहे. सर्व एकदम मस्त झाले, छान मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर त्याआधी आपण अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेऊया.
जर आपण लसूण कापून घेतला असेल ना तर पहिलेच तेलामध्ये फोडणीला टाकून द्यायचं आहे. तर मी इथे अद्रक लसूण टाकले ना म्हणून मी नंतर टाकत आहे. हे सुद्धा मी थोडं आता मिक्स करून घेतलं आहे आणि यानंतर आता आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. आता इथे मी 1 चम्मच लाल मसाला घेतला आहे, म्हणजे लाल तिखट असतं ते मिरची पावडर आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे आणि पाव चमचा मी गरम मसाला घेतला आहे. तर मला इथे धनाजिरा पावडर पण टाकायचं आहे, पण मला पाकिट फोडावे लागेल धनाजिराचं, त्यामुळे मी हे आता सगळं मिक्स करून घेत आहे आणि नंतर मग टाकत आहे. आता आपण यामध्ये हे 2 टोमॅटो आहेत हे सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि गॅस आपण एकदम बारीक केलेला आहे आत्ता. आता यामध्ये मी धनाजिरा पावडर टाकून घेत आहे आणि मग यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकायचे आपल्याला. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि मग मीठ टाकूया. आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पण मीठ थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे बोंबील हे थोडे खारट असतात त्याच्यामुळे मीठ थोडं प्रमाण आपण कमी टाकायचं. जर लागलं तर नंतर टाकता येते, पण भाजी जास्त खारट झाली ना तर मग खाल्ल्या जात नाही हो. आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. आता आपण पाणी न टाकता 2 मिनिटांसाठी इथे झाकण ठेवायचे. आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण खोलूया. तर बघा वाफेवरती अर्धे बटाटे आपले हे छान शिजलेच गेलेले आहेत आणि मस्त भाजी झालेली आहे बघा. पण आपल्याला पाणी पण टाकायचे, अजून बटाटे शिजलेले नाही आहेत. आता मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जर रस्सा करायचा असेल ना तर थोडं तुम्ही जास्त पण पाणी टाकू शकता. तर मी सुकी करणार आहे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. बटाटे छान शिजले गेलेत का नाही ते पण बघायचे आहेत आपल्याला. थांबा आता मी बघते, तर बटाटे शिजले का नाही ते पाहूया. तर बघा छान असे बटाटे शिजलेले आहेत आणि भाजीचा वास पण खूप छान येते. भाजी आपली ही तयार झाली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर मस्त टाकून घेतलेली आहे.
चपाती भाकरी बरोबर खायला अप्रतिम लागते ही भाजी. तर नक्की अशी बनवा तुम्ही पण. चला आता एका डिशमध्ये मी काढून पण दाखवत आहे. बघा खूप छान झाले ना. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा.